नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याची लायकी आपण हरवत चाललेलो आहोत. इथे बाबासाहेब आंबेडकर म्हणजे देव आहे का की त्याचं आपण मुद्दाम होऊन बाबासाहेबांचं दैवीकरण करायच्या मागे लागलेलो आहोत. एकदा त्यांचा देव केला की त्यांची वैचारिकतेची वासलात लावायला आपण मोकळे झालो. आजचं चित्र असं आहे, बाबासाहेबांची जयंती करणं म्हणजे काही इव्हेंट साजरी करणं नाहीये आणि आजच्या परिस्थितीत मुळीच नाही. आजचे प्रमुख वक्ते हिरे साहेबांनी सांगितले की प्रतिक्रांती आलेली आहे आणि ब्राह्मण्यशाही येऊ घातलेली आहे. ब्राह्मण्यशाही आलेली आहे, फॅसिझम आलेला आहे. जे कोणी हातामध्ये निळा झेंडा घेतात म्हणजे ते आंबेडकरवादी नसतात. मला आश्चर्य असं वाटतं की जे लोक जात्यंध धर्मांध फॅसिस्ट अशा शक्तींच्या बरोबर गेलेले आहेत ते आंबेडकरवादी कसे असू शकतात? आणि आम्ही बाबासाहेबांची जयंतीचा महोत्सव करतोय, आरास बांधतो, लाइटिंग करतो. या झगमगाटामध्ये बाबासाहेबांचे विचार आपण विसरलेले आहोत आणि आपण सर्वांनी मिळून ठरवलंय की बाबासाहेबांच्या विचाराचा पराभव कसा करायचा. ही शेवटची संधी आहे तुम्हाला. मी तुम्हाला विचारतो, 40 वर्षाच्या अथक परिश्रमातून हे संयुक्त जयंती महोत्सव मंडळ आपण टिकवलेलं आहे, पुढेही टिकलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा हा जयंतीचा कार्यक्रम करत असताना काय यातना होता या मला इथे सांगावेसं वाटत. तुमच्यामध्ये मतभेद असली वेगळी गोष्ट आहे, परंतु तुमच्यातच शत्रुवत मतभेद असणं हे अत्यंत घातक. आणि विशेष म्हणजे जे बाबासाहेबांच्या विचारांचे मारेकरी आहेत त्यांच्याबरोबर निळा झेंडा घेऊन गेलेले हरामखोर त्यांना तुम्ही संपवणार आहात की नाही? ही जयंती होत असताना समाज कुठल्या स्तरावर आहे, समाजामध्ये कुठली कुठली स्थित्यंतर सुरू आहेत, कुठल्या विकृती आलेल्या आहेत, हे समजल्याच्या नंतर चिंता 10 पट वाढली. मी तुम्हाला विचारतो, हे मंडळ ठेवायचं का की बरखास्त करून टाकू? तुम्ही सांगत असाल तरी शेवटची जयंती असेल सीएसटी जयंती. ही जयंती करण्यात काही अर्थ नाही, कारण आपल्या तरुणांना कळतच नाही की जे बाबासाहेबांची जयंती म्हणजे फक्त मिरवणुकीमध्ये धिंगाणा करत नाचणं म्हणजे बाबासाहेबांची जयंती नाही. बाबासाहेबांची जयंती ही विचारांची उजळणी असते. आज इतकं मोठं संकट आपल्या देशाच्या लोकशाहीवरती, संविधानावरती, तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती आलेलं आहे. इतके मोठे सांस्कृतिक हल्ले होत आहेत, शारीरिक हल्ले होत आहेत, वस्त्या पेटवल्या जात आहेत. मुस्लिमांची जी परिस्थिती केलेली आहे त्या फॅसिस्ट शासनानं, तशीच परिस्थिती आपली होऊ घातलेली आहे, ख्रिश्चनांच्याही झालेली आहे. फार संकटमय परिस्थितीमधून आपला देश चाललेला आहे. आता एक नवीन बिल, विधेयक या महाराष्ट्र शासनानं आणलेलं आहे केंद्र शासनाच्या धर्तीवर. जनसुरक्षा असं त्याचं नाव आहे. जनसुरक्षा हे जे बिल आहे, यात तुम्हाला सरकारच्या विरोधात काय बोलता येणार नाही. जो सरकारच्या विरोधात, सरकारच्या समाजद्रोही, जनताद्रोही भूमिकांच्या विरोधात बोलेल, बोलण्याचं धाडसही करील, तरी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. अशा भीषण परिस्थितीमधून आपण चाललेलो आहे. मी म्हणतो की आम्ही पॅन्थर पासून सुरुवात केली आयुष्यामध्ये. पॅन्थरच्या वेळेला जी परिस्थिती होती समाजाची, त्याच्यापेक्षाही 100 पट वाईट परिस्थिती आज आहे. आपण सुधारणार आहोत की नाही? अजून आपली मिरवणूक येते. ईस्टची मिरवणूक आम्ही पोलिसांना थांबवायला सांगितलं. पूर्वी टळटळीत उन्हामध्ये दुपारी 2 वाजल्यापासून मिरवणूक निघायची, सगळे लोक वेळेवर इथे यायचे, जाहीर सभा व्हायची, सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. आता मला काही समजत नाही. आम्ही सुरामे रहिमच्या पदम पमत ठाणा वेरमणी हे फक्त विधी घेताना बोलत असतो, पण त्याचा अर्थ आम्ही विसरलेले आहोत. आणि पहा आता सुरामे रहिमच्या पमात ठाणा वेरमणीच्या कुठल्या अवस्थेत आपले लोक आहेत.
मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आपणच आपला सर्वनाश करायला घेतलेला आहे. आपल्या चळवळीचा, आंदोलनाचा रिव्हर्स गिअर पडलेला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की जे लोक मोदीच्या बरोबर आहेत, जे लोक बोलतात की मोदी बुद्धाची भाषा बोलतो आणि बाबासाहेबांचे वारसदार हे भाजपला अनुकूल असा व्यवहार करतायत. एकेकाळी लॉंग मार्च करणारा जोगेंद्र कवडे माझा मित्र होता, तो आता बीजेपीचे आणि एकनाथ शिंदेचे बूट चाटतोय. एकाने नाटक काढलं परवा दिवशी, पॅन्थर जिंदा आहे. अरे कसला पॅन्थर जिंदा आहे? पॅन्थरचं मांजर झालंय. मला तर आश्चर्य वाटायची, मला तर अजिबात आश्चर्य वाटणार नाही की आपल्या लोक जशी जयंती करतायत, उद्या जर RSS वाल्यांनी सांगितलं तर हा रामदास आठवले शेण पण खाईल आणि वरती गोमूत्र पण पिईल आणि आपल्या लोकांना सांगेल की ते प्या म्हणून. अशी वाईट अवस्था आहे. म्हणून जागे व्हा. आपण जी बाबासाहेबांची जयंती करतो ती जागा होण्यासाठी, बाबासाहेबांना क्रांतिकारक अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेब देव आहेत म्हणून आपण वाऱ्या करत नाही आहोत. आता आपल्या मिरवणुका म्हणजे वाऱ्या नाही आहेत आणि बाबासाहेब काही देव नाही आणि आम्ही त्याचं दैवीकरण होऊ देणार नाही. मला एवढं मात्र माहिती आहे की हा देश इतक्या भयानक परिस्थितीतून चाललेला आहे, फॅसिझम आलेला आहे, तरी पण आपण जयंती याच्यासाठी करतो की आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही पेशवाईचे गुलाम कधीच नाही होणार. आम्ही या देशामध्ये हेडगेवाराचं, गोळवलकराचं आणि सावरकराचं राज्य अजिबात येऊ देणार नाही. तिथे संविधानाचंच राज्य राहील. तिथे शिवरायांचं, फुलेंचं, शाहू महाराजांचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचंच राज्य राहील याची ग्वाही देण्यासाठी आपण जयंती करतोय. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, तुमचं घर झोपडी असेल ते सांभाळा, बाबासाहेबांच्या चळवळी सांभाळा. दुसऱ्याच्या महालामध्ये जाऊन तिथं झाडू मारण्याच्या पेक्षा आपल्या घराची वीट न वीट ढासळत चाललेली आहे ती पुन्हा रचायचं काम करा, तरच आपल्याला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याचा नैतिक अधिकार प्राप्त होईल. सगळं जग बोलतंय, काय वातावरण आहे इथे.
वो तो मैं पहले ही पी गया, लेकिन वो लोग जिस तरह से चिल्लाने लगे, उनको तकलीफ इस बात की हुई कि जहर पीने के बाद भी मैं जी गया. आपल्या लोकांची हीच अवस्था आहे. म्हणून बाबासाहेबांची चळवळ वाचवण्याच्यासाठी जयंती साजरी करूया. आणि काय चुका झाल्या असतील पण मी एक बोलतो की हे जयंतीचं हे वातावरण जे निर्माण झालेलं आहे, याच्यामध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांनी या टळटळीत उन्हामध्ये आपलं इतकी मेहनत केलेली आहे, पुन्हा भाजलेले आहेत आणि म्हणून हा जयंती महोत्सव साजरा झालेला आहे. मी इथे बसलेला सगळ्यांची नावं घेणार नाही कार्यकारिणीची, तरी पण मी सरोदे साहेबांना विनंती करीन तुम्ही त्या कार्यकर्त्यांची नावं घ्या आणि त्यांचा सत्कार करा. त्याचप्रमाणे एक मुलगी इथे आलेली आहे, कामगार आहे ती, संतोष कांबळे आलेला आहे, या इकडे त्या मुलीला घेऊन या. तुम्हाला काय गोष्टी माहिती पडत नाही, पण तुम्हाला मी मुद्दामून सांगतो की 14 एप्रिलला भारतातल्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना, आरोग्य कर्मचाऱ्यांना ना, ते सफाई कर्मचारी आहेत, त्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सामील त्यांनी होऊ नये म्हणून केंद्र शासनानं अध्यादेश काढला आणि त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्र शासनानेही केली की या सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी बाबासाहेबांची जयंती सामील नाही व्हायचं तर शासनाने आयोजित केलेल्या शिबिरांच्या मध्ये हजर राहायचं. सर्व आरोग्य कर्मचारी म्हणाले की आम्हाला बाबासाहेबांच्या जयंतीत सामील व्हायचं आहे आणि आम्ही सामील होणार, तो अध्यादेश तुम्ही मागे घ्या. हे फडणवीस सरकार तो अध्यादेश मागे घ्यायला तयार नव्हतं. त्यावेळेला दोन महिला ज्या आंबेडकरी विचारांनी पेटलेल्या आहेत त्याने आंदोलन केलं. त्यातली एक पुष्पा कांबळे या इथे आलेल्या आहेत, त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आणि सांगितलं की अध्यादेश मागे घ्या. सरकारला त्यांच्या समोर झुकावं लागलं आणि तो अध्यादेश सरकारला मागे घ्यावा लागला. असा वाघिणी आपल्या समाजात आहे. तर त्यातली एक वाघीण इथे आलेली आहे, पुष्पा कांबळे, त्यांचाही सत्कार आपण जाणीवपूर्वक करणार आहोत आणि तुम्हाला कळलं पाहिजे. अजूनही लढणारे लोक आहेत इथे, अजूनही इथे लोक लढणारे आहेत. आम्ही अजिबात या भटशाहीला, ब्राह्मण्यशाहीला कधीही आम्ही ब्राह्मणांच्या विरोधात नाही आहोत, आम्ही ब्राह्मण्यशाहीच्या विरोधात आहोत. आलं का लक्षामध्ये? तर तुम्हाला सांगतो मी, आमचा आज जो सगळा कार्यक्रम होतो या कार्यक्रमाचा सगळा जो साऊंड आहे, आवाज आहे, जो तुमच्यापर्यंत पोहोचतो, ते कुलकर्णी त्यांची साऊंड सिस्टम आहे. मी त्यांना अत्यंत प्रागतिक असे ब्राह्मण समजतो आणि जे जे प्रागतिक समतावादी ब्राह्मण आहेत, आगरकरांसारखे, दाभोलकरांसारखे, कलबुर्गींसारखे, हे सगळेच्या सगळे आमचे आदर्श आहेत. तर म्हणून आपण सगळ्यांनी मिळून हा सत्काराचा छोटासा कार्यक्रम झाल्याच्या नंतर सम्राट अशोकाच्या जीवनावरचे नाटक याच्यामध्ये कंटिन्युटी ठेवू. मी पोलिसांना विनंती करीन 10-15 मिनिटं इकडे तिकडे होऊ शकतात, पण तुम्ही आम्हाला तेवढं सांभाळून घ्यायचं. जय भीम.
आदरणीय श्यामदादा गायकवाड आणि त्यांच्या सहकार्यांनी जो आपले मुक्तिदाते दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त हा जो विचारपीठावरती कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचे आभार मानत आहे. मित्रांनो, या ठिकाणी कार्यक्रमासाठी सम्राट अशोकावरचं देवानामप्रिय अशोक हे नाटक आयोजित केले आणि 5 एप्रिलला सम्राट अशोकांची जयंती, 11 एप्रिलला बाबासाहेबांचे गुरु क्रांतिबा ज्योतिबा फुले यांची जयंती होती आणि आज बाबासाहेबांची जयंती. काय कसा आहे, सम्राट अशोकाचं साम्राज्य ब्राह्मणी प्रतिक्रांतीने नेस्तनाबूत केलं, उद्ध्वस्त केलं आणि ज्या वेळेस प्रतिक्रांती सुरू झाली त्या प्रतिक्रांती सदृश्य स्थिती आज या भारतामध्ये आहे. पुन्हा त्या देशामध्ये ब्राह्मणी प्रतिक्रांती येऊ पाहत आहे आणि अशाच वेळेस आपण बाबासाहेबांचे दीपस्तंभाचे विचार घेऊन या प्रतिक्रांतीला रोखायसाठी सज्ज झालेले दिवस आणि त्यामुळं ही ब्राह्मणी प्रतिक्रांती रोखायची असेल तर आपल्याला सजग झालं पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्यातले जे अस्तानितले निखारे आहेत त्यांनाही आपण ओळखलं पाहिजे. एका बाजूने संघ बाबासाहेबांचं विपरीकरण करतोय, दुसऱ्या बाजूने साम्यवादी बाबासाहेबांच्या विचाराचं विपरीकरण करत आहेत आणि तिसऱ्या बाजूला हा देश परत हिंदू धर्म घोषणा करून त्या दृष्टिकोनातून आपल्यावरती हल्ले चालू आहेत. फक्त ते मुसलमानांवरती हल्ले चालू नाहीये, ते फक्त ख्रिश्चनांवरती हल्ले चालू नाहीये, तर या प्रतिक्रांतीला रोखू पाहणारे खरे भीमसैनिक आपण आहोत, त्यांच्यावरती हल्ले असणार आहेत. आणि त्यामुळंच प्रतिक्रांती रोखायची तर आपल्याला काय करावं लागेल? एका बाजूने हसताना निखारे कुणीतरी तेलतुंडे उठतायत आणि बाबासाहेबांनी हे केलंच नाही, बाबासाहेबांनी ते केलंच नाही, हे तर अमुक्याने केलं, ते तर तमुक्याने केलं, अशा पद्धतीने बाबासाहेबांचा इतिहास पुसायचा प्रयत्न. आणि दुसऱ्या बाजूने संघाचे विचारवंत मग अरुण शौरी असतील, ते दुसरे विद्यापीठीय त्यांना हकालपट्टी केली, आता पंतप्रधानांचे सल्लागार ते असतील, बाबासाहेब जसे जसे करता येतील तसे प्रयास चालू आहेत. आणि त्यामुळेच हे वैचारिक हल्ले परतावून लावत असतानाच आपल्याला आपल्यातल्या विसंगती, आपल्यामधल्या फाटाफुटी, आपल्यामधलं विखुरलपण हे सर्व नाकारून आपल्याला संघटित, आपल्यातले काय आठवले बाबासाहेबांचे विचारच विसरलेले आहेत त्यांचा भाग सोडून द्या. बाबासाहेबांचा वारसा सांगणारे काही जण प्रतिक्रांतीवाद्यांना अनुकूल विचार मांडत आहेत, त्यांनाही आपण सोडून देऊया. पण आपण बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत जाऊ, लोकांना संघटित करूया आणि या प्रतिक्रांतीचं जे वादळ उठलेलं आहे, लोकशाही विरोधी वादळ, ते थांबवायचा प्रयत्न करूया. एखादा प्रतिक्रांतीचं हिंदू धर्म राष्ट्र करण्याचा घोषणा करणारा इथे एखादा बृहद्रथ जन्मालाही आला असेल, पण त्या बृहद्रथाला सॉरी पुष्यमित्र शुंग इथं जन्मालाही आला असेल आणि तो इथं बृहद्रथाची हत्या 21व्या शतकात करू पाहत असेल तर आपण त्या पुष्यमित्र शुंगाला सांगितलं पाहिजे, आज भारतीय संविधानानुसार, बाबासाहेबांच्या संविधानानुसार ही लोकशाही व्यवस्था मोडता येणार नाही. या देशाच्या जे धम्मचक्र प्रवर्तनाय म्हटलेलं आहे, ते धम्मचक्राचं प्रवर्तन रोखता येणार नाही. आणि त्यामुळंच आपण ह्या प्रतिक्रांतीला रोखूया, बाबासाहेबांची जी विचारांची ज्योत जागती ठेवूया आणि लढूया. अनेक ठिकाणी अत्याचार वाढत आहेत, खैरलांजी झाली, पण आता तर प्रत्येक दिवस अत्याचाराचा आहे. आंबेडकर नगर झालं, पण आज प्रत्येक दिवस अत्याचाराचा आहे आणि त्या अत्याचारांना न्याय मागताना न्याय मिळत नाही. आपल्या कोणत्याही यंत्रणा त्याबद्दल अपयशी ठरत आहे, कारण सत्तेला तपास यंत्रणा सहभागी आहे, न्याय यंत्रणा सहभागी आहे. आणि त्यामुळं या लढ्याची पुन्हा एकदा प्रतिज्ञा करून मी इथंच थांबतो. जय भीम, जय क्रांती ज्योतिबा फुले आणि जय तथागत बुद्ध, संत कबीर, सम्राट अशोक यांना अभिवादन करतोय आणि इथेच थांबतोय. जय भीम.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आताच आपण जयवंत गिरे सर, संघर्ष होता, आदरणीय आमचे मार्गदर्शक श्यामदादा गायकवाड आणि सरोदे सर यांचे मौलिक विचार तरुणांना प्रेरणा देणारे. तर दादांना ग्वाही देतो की दादा, तुम्ही हताश होऊ नका, ही तरुणाई सदैव तुमच्या पाठीशी आहे. वामन दादा म्हणाले होते की भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, त्या उक्तीप्रमाणे फक्त चळवळीला 5 लोकांचीच गरज आहे, आपल्याला फापट प्रसारा नको आहे. तरी आपण तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व कार्यकर्त्याची फौज उभी करून या अंबरनाथ चळवळीचा जो बालेकिल्ला आहे असाच जागृत ठेवू आणि संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारताला या आंदोलनामध्ये तरुणाई संपूर्ण संपूर्ण या चळवळीला झोकात घेईल आणि जी पुणे पॅन्थरचे दिवस आहे ते पुन्हा असा संघर्ष अविरत चालू राहील. आणि तुमच्या नेतृत्वाखाली आपण जो एक तुम्ही सांगितल्याप्रमाणे महाबोधी महाव्रत VT Act 1942-49 हा रद्द झाला पाहिजे. त्या संदर्भात आपण लवकरच एक चर्चासत्र आणि एक मोर्चाचं आयोजन करू, त्यात सर्वजण सहभागी होऊ अशी मी विनंती आहे. आणि सर्वांनी संयुक्त जयंती महोत्सव मंडळाला सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे शतशः ऋणी आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.